संग्रामपूर तालुक्यातील जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा टुनकी बुद्रुक येथे दिनांक सात जानेवारी रोजी बाल आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्रीधर मुरलीधर चोरे यांच्या हस्ते माता सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आले. अध्यक्षांच्या हस्ते फीत कापून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमात शाळा व्यवस्थापन समिती सदस्य, पालकवर्ग, गावातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्याध्यापक देवीदास बावस्कार यांनी मुलांना मार्गदर्शन केले. तसेच मुलांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. मुलांनी वेगवेगळे व्यंजन इडली, डोसा, चाऊमिन, भजे, वडे, पोहा, मसाला डोसा, चिप्स, साबुदाणा वडा, कचोरी, उसळ, गुलाबजामुन, पोंगे, कडधान्य उसळ इत्यादी बनवून आणले होते. या कार्यक्रमात आरवी श्याम खंडागडे ह्या विद्यार्थिनीने आणलेला मसाला डोसा खवय्यांचे आकर्षण ठरले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिक्षक वर्ग Tharkar sir, Wakte sir, Satav madam, Ingale madam, Chate sir, Katre sir, Nilesh Pawar sir, Sanjay Damdhar sir, Ipran Suratne sir यांनी विशेष परिश्रम घेतले. MCN news मराठीसाठी कैलास खोटे, सोनाळा.